चला, दुसरा थर झालेला आहे.
चला घ्या सीडीवाले, तुमच्यावर जबाबदारी दिली मी, मला तुमच्याकडनं थर उतरवून पाहिजे. प्रॅक्टिसचे थर आहेत तरी व्यवस्थित राहा, काही घाई गडबड करू नका. चला तिसरा थर जमलेला आहे, चौथा जमलेला आहे. मी काय सपोर्ट कर, चल ऋषी पोऱ्याला घेऊन चल. चला मोनू आलेला आहे, ऋषी जातोय, यश सपोर्ट कर. ओके, दुसरा तिसरा कडक, शाबाश, चांगली पोझिशन आहे, मस्त. ऋषी जाऊन बसतोय, यश सपोर्ट करतोय. दुसरे वाले अगदी उत्तम पोझिशन, मस्त श्यामा. मला इथं अंश वरती बघ, चल मोनू बस, घाई करायची नाही थर उचलताना, व्यवस्थित आहे. चल मच्छा बसतोय, अगदी आरामात घे, मच्छा बसतोय. आता सेकंद द्या मला 10. चला अगदी आरामात.
संयम, संयम, थोडस संयम सलामी देत आहे.
मच्छिंद्र उठतोय म्हणून आरामात उठ. इथं हेल्मेटला धरून उठ, मला आरामात उठ, आरामात उठ, उठ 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 बिंदास, ए उठ उठ उठ, ए, शाबास. ओके ओके ओके, कोणी दिलं नाही. दुसरा तिसरा पुन्हा एकदा करा. चौथा वाले कडक राहा, शाबास मित्रांनो. आता उतरा, आरामात उतरा.